नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी बाजारात आले स्पेशल क्रेडिट कार्ड, कर्मचाऱ्यांना मिळणार आता हे फायदे. चला तर पाहूया याविषयीची ही सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट यूट्यूबद्वारे मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला सुद्धा विसरू नका. ही कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी शासनाच्या माध्यमातून आता वेगवेगळ्या योजना राबविल्या जातात. त्यांना त्यांच्या कामाचा उचित मोबदलाही दिला जातो. याशिवाय त्यांना वेगवेगळे भत्ते देखील पुरवले जातात. दरम्यान शासकीय सेवेत असलेल्या सरकारी नोकरदार वर्गासाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी कामाची बातमी समोर आली आहे. ती म्हणजे आता सरकारी नोकरदारांसाठी बाजारात एक नवीन क्रेडिट कार्ड लॉन्च झाले आहे. क्रेडिट कार्डमुळे नोकरदार मंडळींना काही विशेष लाभही मिळणार आहेत. तसेच या क्रेडिट कार्डचे नेमके फायदे काय आहेत हे देखील आज आपण थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. सरकारी नोकरदार मंडळींसाठी बाजारात एक नवीन क्रेडिट कार्ड लॉन्च झाले आहे. सदर मंडळींना या क्रेडिट कार्डमधून अनेक फायदेही मिळणार आहेत. इंडसइंड बँकेने हे क्रेडिट कार्ड लॉन्च केले आहेत. बँकेने याला सन्मान रुपे क्रेडिट कार्ड असे नाव दिले आहे. हे UPI enable credit card असणार आहे. यासाठी बँकेने नॅशनल पेमेंट कॉर्पोरेशन ऑफ इंडियासोबत भागीदारीही केलेली आहे. या क्रेडिट कार्डचे फायदे असे की याचा वापर केल्यास वेगवेगळ्या खर्चासाठी कॅशबॅक मिळणार आहे. कॉम्प्लिमेंटरी मूव्ही तिकीटसुद्धा मिळणार आहे. यासोबतच या क्रेडिट कार्डचा IRCTCच्या व्यवहारात आणि पेट्रोल डिझेलच्या खरेदीमध्ये सुद्धा वापर केला तर सरचार्जवर सूट दिली जाणार आहे. यामुळे दैनंदिन व्यवहार आधीच्या तुलनेत आता सोपे होणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या विशेष गरजा भागविण्यासाठी हे क्रेडिट कार्ड बँकेने लॉन्च केले आहे. निश्चितच या क्रेडिट कार्डमुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यांच्या दैनंदिन पैशांच्या गरजा आता यामुळे बऱ्यापैकी पूर्ण होतील अशी आशा आता व्यक्त केली जात आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.